नमस्कार, भन्नाट रेसिपीज बाय रोशनीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झटपट अशी बटाट्याची भाजी. तर त्यासाठी मी इथे 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आपण कट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बटाटे कट करून घ्यायचे आहेत. तसेच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या तसेच कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि याचे वाटण बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले वाटण तयार आहे. अशा पद्धतीने बारीक हिरव्या मिरचीचा, लसूण आणि आल्याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहोत. आता याच्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे अशा पद्धतीने चिरून घालायचे आहेत. तुम्हाला हवे असेल तर बारीक कांदा देखील चिरून घालू शकता. तर कांद्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांद्याला छान सोनेरी रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये घालणार आहोत कढीपत्त्याची पाने आणि थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. तसेच आता याच्यामध्ये जे वाटण बनवलं होतं ते घालून घेणार आहोत. ते देखील एकाच मिनिट परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ तसेच हळद घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी हळद आणि मीठ फोडणीमध्येच घातले आहे, जेणेकरून बटाट्याला ते व्यवस्थित लागलं जाईल. आता याच्यामध्ये घालणार आहोत उकडलेले बटाटे आणि हे 1 ते 2 मिनिटं परतत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला बटाटा छान परतला गेला आहे. तर आता याच्यामध्ये घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर. तर अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून एकही रेसिपी मिस नाही होणार. तसेच